Spice of Maharashtraमध्ये आज आपण बनवणार आहोत पारंपरिक अशी रेसिपी, ती म्हणजे शेंगोळे. रात्रीच्या जेवणासाठी अगदी परफेक्ट आणि पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहोत. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर सोबतच जिरे याची सर्व बारीक कुटून घेणार आहोत. त्यानंतर इथे अर्धा वाटी एवढं ज्वारीचं पीठ, अर्धा वाटी बेसन पीठ आणि दोन वाटी एवढं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. त्यासोबत तयार करून घेतलेला जो ठेचा आहे तो वापरणार आहोत. थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. इथे तुम्ही फक्त गव्हाचं पीठ जरी वापरलं तरी काहीच हरकत नाही, पण या दोन तीन पीठ जर वापरले तर छान चवीला मस्त खमंग आणि पौष्टिक होतात. आता हे सर्व छान मिक्स करून आपल्याला घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. उन्हाळा म्हटलं की पालेभाज्यांचं प्रमाण कमी होतं आणि मग संध्याकाळच्या जेवणासाठी काय बनवावं हा प्रश्न असतो. त्यासाठी अशा साध्या आणि सोप्या रेसिपीज जर तुम्हाला बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा. यामुळे तुम्हाला रोज अशा नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल. पीठ आपलं छान घट्टसर भिजून झालेलं आहे. आता त्याला तेल लावून छान परत मळून घेणार आहोत. आता आपण शेंगोळ्याची फोडणी जी असते तिची तयारी करणार आहोत. कढई तापत ठेवलेली आहे. यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा घातलेला आहे, सोबतच खोबरं देखील घातलेलं आहे आणि एक टोमॅटो एवढा बारीक कट करून घातलेला आहे. छान भाजून घ्यायचं आहे हे सर्व वाटण. हे वाटण तुम्ही स्किप देखील करू शकता, ऑप्शनल आहे, पण घातल्याने छान कांदा, खोबरं आणि लसणाची चव मस्त येते. कढईमध्ये तेल घातलं, त्यामध्ये मोहरी घातली, तयार करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे. ठेचा छान परतवल्यानंतर कांदा आणि खोबऱ्याचं जे टोमॅटो घातलेलं वाटण होतं ते यामध्ये घालायचं आहे. वाटण घालून छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. साधारण दोन ते तीन मिनटं हे छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. यामध्ये सुके मसाले घातले आहेत, धना पावडर, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला, थोडीशी हळद देखील घातलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आपण सुरुवातीला हिरव्या मिरचीचा ठेचा देखील घातलेला आहे. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं. भरपूर पाणी यासाठी की आपल्याला शेंगोळे त्यामध्ये शिजवून देखील घ्यायचे आहे आणि रस्सा देखील राहिला पाहिजे, या हिशोबाने पाणी घालायचं आहे. आता शेंगोळे बनवायला सुरुवात करूया. इथे दोन प्रकारचे शेंगोळे बनवून दाखवणार आहे. हे सुरुवातीला जी पारंपरिक शेंगोळे बनवण्याची पद्धत आहे अशी साधारण एक गोल केले जातं, त्यानंतर त्याला असा तुकड्यामध्ये तोडलं जातं, हे बघू शकताय. याच पद्धतीने सर्व शेंगोळे असे बनवून घेणार आहे.
आपण जी फोडणी घातली होती त्याला आता छान उकळी आलेली आहे. त्या उकळीमध्ये हे सर्व बनवलेले शेंगोळे घालायचे आहेत. गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. आपण दुसरी बॅच बनवेपर्यंत ही छान मऊ झाली पाहिजे. आता याच पद्धतीने मी पुडाचे शेंगोळे बनवून दाखवणार आहे. एक गोल असा पीठ घेतलेला आहे. आता हे छान तेल लावून लाटून घ्यायचं आहे. जमेल तेवढं पातळ लाटायचं आहे. त्यानंतर याला वरतून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. ही देखील शेंगोळे बनवण्याची खूप छान पद्धत आहे आणि तयार देखील चांगले होतात. एक वेळ या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. आता मस्त चार भाग असे सुरीने करून घ्यायचे आहे. नंतर असं छान फोल्ड करत आपल्याला त्याचे पुड्याचे शेंगोळे बनवून घ्यायचे आहे. हे बघा, हे देखील खायला तितकेच उत्कृष्ट लागतात आणि मस्त लेयर्स असतात, त्यामुळे छान मऊ शिजले देखील जातात. याच पद्धतीने राहिलेले मी सर्व शेंगोळे पुड्याचे बनवून घेले घेणार आहे. मी इथे दोन प्रकारचे बनवलेले आहेत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही बनवू शकता. हे बघा, तयार झालेले सर्व शेंगोळे आपल्याला आता गॅसची फ्लेम लो करून पंधरा ते वीस मिनटं छान मऊ शिजेपर्यंत शि झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने साधारण पंधरा मिनिटांनंतर बघू शकताय मस्त छान रस्सा देखील राहिलेला आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. तयार झालेली आहे गरमागरम डिनर रेसिपी. तर तुम्हाला ही बुडाचे शेंगोळे बनवण्याची पद्धत कशी वाटली ही कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या आणि मस्त खमंग चविष्ट रेसिपीसोबत.